Aawaz Maharashtracha.
शरीर आणि मनाला आराम देणारे विविध योगासने आजच्या धावपळीच्या जीवनशैलीत निर्माण होणारा ताणतणाव, उच्च रक्तदाब, मधुमेह आणि स्थूलतेसारख्या समस्यांचा बचाव करण्यासाठी योग हा एक पर्याय आहे. आरोग्यदायी या उपक्रमाच्या उद्देशाने तुर्भे गावात सामाजिक संस्थेच्या माध्यमातून एका महिला मंडळाने पुढाकार घेत मोफत योग वर्ग सुरू केले आहेत. तुर्भे गावातील शांता महिला मंडळाने एक जुलैपासून लहान बच्चे कंपनीपासून ते आबालवृद्धपर्यंतच्या सर्वांसाठी विनाशुल्क नियमित योग वर्ग सुरू केले आहेत. शारीरिक आणि मानसिक आरोग्य तसेच समुदायांमध्ये आरोग्याविषयी जनजागृती करणे या सामाजिक बांधिलकीच्या उद्देशाने योग वर्ग सुरू करण्यात आले आहेत. दररोज सकाळी आणि सायंकाळी वर्ग सुरू आहेत. ज्यांना या विनाशुल्क योगवर्गाचा लाभ घ्यायचा असेल त्यांनी शांता महिला मंडळ, भूखंड क्रमांक तीनशे सदतीस, सेक्टर बावीस, तुर्भेगाव येथे संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे.
माझं नाव कल्पना भोईर. शांता महिला मंडळाच्या वतीने आम्ही एक जुलैपासून इथे योगा क्लासेस चालू केलेले आहेत आणि त्याचा म्हणजे आम्हाला डाएट डाएटसाठी पण भरपूर हे करतात, सांगतात त्या, आणि आम्हाला वजन कमी करण्यासाठी, पोटाचे घेर कमी करण्यासाठी चांगल्या प्रकारे आमच्याकडून करून घेतात त्या आणि चांगला आम्हाला बेनिफिट झाला आहे त्याचा. एक महिन्यातच मला म्हणजे माझ्या याच्याने मला असं जाणवते की मला खूप फरक पडला आहे.
तुमच्या तुमच्या ज्या महिला आहेत त्या महिलांपैकी काय वाटतं?
महिला आमच्या सगळ्या म्हणजे चांगल्याच आहेत, व्यवस्थित, त्यांना पण म्हणजे असा फरक जाणवतो आहे.
तुर्भ्याच्या नागरिकांना काय सांगणार?
तुर्भ्याच्या नागरिकांना सांगायचं म्हणजे कसं की आता आम्ही हे चालू केलेलं आहे, तर ह्याच्यासाठी कसं डाएट पण ह्याच्यात त्या सांगतात आम्हाला. एक दिवस डाएटसाठी आमचा क्लास असतो आणि परत मेडिटेशन असतं. असं म्हणजे मग तुर्भ्याच्या सर्व नागरिकांनी ह्याचा फायदा घ्यावा असं मला वाटतं आहे, कारण खूप चांगलं म्हणजे चांगल्या प्रकारे करून घेतात आमच्याकडून.
मी सुजाता सामंत. इथं शांता महिला मंडळच्या ह्या वास्तूमध्ये आम्ही सकाळी सहा ते सात, आठ ते नऊ आणि संध्याकाळी चार ते पाच ह्या वेळामध्ये तीन बॅचेस योगाच्या चालू केल्या आहेत. एक जुलैपासून योगा वर्ग चालू झालेले आहेत आणि त्याचा आम्हा सगळ्यांना खूप चांगल्या प्रकारे फायदा झालेला आहे. तर अशी इच्छा आहे की तुर्भे परिसरातील सर्व बायका, आजूबाजूच्या गावातील सानपाडा, शिरवणे इथल्यासुद्धा सगळ्यांनी ह्याचा उपयोग करून घ्यावा.
तुम्ही एवढ्या दिवस आहात, तुम्हाला काय फरक
योगा केल्यामुळे एकतर एनर्जी खूप होते, मानसिक स्वास्थ्य चांगलं राहतं आणि वजन कमी करायलासुद्धा खूप मदत होते.
प्रतिभा पाटील. योगाला इथे येते, म्हणजे मी असं शांता महिला मंडळच्या ह्याच्यात तरी पुरुषांसाठी सुद्धा आहे इथे. आपण त्याचा लाभ घ्या जरा, ज्येष्ठ पण असले तरी चालतील असं. आमच्या याच्यात आता साठी सत्तरीवाले दोन आहेत, तरी प्रत्येकासाठी आहे हे. हां, लाभ घ्या याच्यासाठी तुम्ही असं.
कॅमेरामन अक्षय तांडेलसह रिपोर्टर पल्लवी पाटील, Aawaz Maharashtracha, तुर्भेगाव, नवी मुंबई.
नवी मुंबई, ठाणे आणि रायगड परिसरातील ताज्या घडामोडी, समस्या, विविध क्षेत्राशी संबंधित बातम्या पाहण्यासाठी Aawaz Maharashtracha या वेब न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.